Zadevan chili lekker tipos lyngi su noyali. Zad the van chill tibus lynchi sun oni ali. Ani shyra janza sa samzar, so ne apuriu zungeli. Ani shyra janza वाघिणीच काही वाघ तिच्या पोटी वाघिणीच काही जगदंब जगदंब तीचा ओटी स्वराज्याचा इतिहास कुणागाऱ्याने लिहिला नाही तर तो इतिहास लिहिलाय हिरवा तोड्या शाहरीनं तलवारीच्या खणखणाटीन घोड्याच्या टाफान आणि शाहिराच्या डफान हिंदवी स्वराज्याचा तातपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शिवाजीराजे भोसले भूतकाळच्या छात ठून वर्तमान काळला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणांची छाती रुंदावते असा तलवारीच्या पातीवर मलन तरुण धरणारा गणिमांना शरणला जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान स्तंभाजीराजे भोसले जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे हिंदूच्या स्वतंत्रचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरु भगत सिंग गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तो बंद करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या माझ्या मावांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले अशा अशा प्रजातीच्या माझ्या मावांना मा पुरुषांना मामानवांना माझा मानाचा मुलगा माना जमूलराम मानाचा या सर्वांचे चन्नची धूळ एक करंडा घ्यावा त्या करंडामध्ये या सर्वांचे चन्नची धूर भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक ताळा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला म्हणूनच मला वाटते की शिवकाळात नांदत होती शिवकाळात नांदत होती सुकात सारी प्रजा हो सुकत सारी प्रजा म्हणून म्हणती शिवाजी माझा जा ताराजा म्हणून म्हणती शिवाजी माझा जा जान ताराजा ओम नमोशी जगदंबे ओम नमोशी जगदंबे नमन तुझा अंबे कर्ण प्रारंभे तफा वर था पंतुन्याचा तफावरुन्याचा शहीर हा महाराष्ट्राचा प्राण शहीर हा महाराष्ट्राचा प्राण शिव प्रभूचे गात गुणगाण जी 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 शिव प्रभूच गाते गुणगाण जी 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 आधी नमन साधू संताला आधी नमन साधू संताला ज्ञानेश्वराला एकनाथाला तुकारा मला शहीरांना साज चढविला पूर्ण चढू शहीर साजाला शैरोविगाते पोड्याल लगाते पोड्याल जिर आजी जिगाते पोड्याल जिर आजी जिर जी जिर जी शैरात सखना नला डफ शैरात सखना नला डफ उडाली झोप झाला तर काप मर्दनो अळस जरा सोडा मर्दनो अळस जरा सोडा रान मैदान ने उडवा गोडा रान मैदानी उडब घोडा शाईरच ऐका पोवाडा जी जी शाईरचा ऐका पोवाडा जी धन्य धन्य शिवाजी ए आन्य धन्य शिवाजी शुर धन्य धन्य शिवाजी शूर धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रम थोर केले जर जर पाणी पाणी मुगलास बाजूनी पाणी रुष्ट मुघलास गडफिला स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा डंका बिडे गगनास जी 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 कीर्तीचा डंका बिडे जी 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 आदि नमन करीतो भगवती आदि नमन करीतो भगवती माया सरस्वती द्यावी मजमती वंदुनी आद तुझ्या चरणास वंदुनी आद तुझ्या चरणास शोषुनी वर द्याव कमनास ओ विशाई रगाते इतिहास जी जी ओ विशाई रगाते इतिहास जी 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 पुजरामानाचा शैराचा महाराष्ट्र भूचा चरणा महाराष्ट्र भूचा चरणा धन तीच जमवली जिच्या हाती पाण्याची दोरी देशात चौदार करी जमवली न घडवलं घडवलं शुभला ज्ञान सन्यान मृत मावली म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजाने राजगडात तोरण बांधलं मध मावळा केला मग माझा मावळा कसा होता कसा कसा सयद्रीचे पुत्र मावळे आय सय्यद्रीचे पुत्र इह, मावळे जरी कोवळे रंग सावळे वा अति प्राण शुभ खातर वा अति प्राण शुभ खातर वा अति प्राण शुभ खातर सोळा वर्षात असासुर छत्रपति अरदार जी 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 असासुर छत्रपति अरदार जी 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 अन्य शब्द जाने चल पकड़ जा सटी खाना न दबकार मान ले ला पाइजे तब बिना उतर हा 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 मैं लंबा सिवाजी को सिंदा ये मुर्दा सिंदा ये मुर्दा अन्य खान निखला मज़ेदार करा खा तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा समट वादायला लागला खाण्याला तुळजापूर सोडलं खान पंढरपुरात आला खाण्याला पंढरपूर सोडलं खाणच्या डोक्यात एकच विचार झाला होती की आपण शिवाजीला धरणार कधी तिकडे गडावर मासे ते जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे।, दे स्वामी बळ दे शिवाबाला उभी राहुनी संकटी पाठीला तुझे ले करू धाव ग अकेला आई भवानी बळ दे गत्याला छत्र जननी मायवाणी कुलस्वामिनी प्रसन्न हो त्या मूर्खानेच्या घंटे वाजव बाजाते जगंबे त्या बाळाला यश दे नंदई अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी भरपूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली ती कशी म्हणाल कशी कशी आलिंगन दिल राजाला आलिंगन दिल राजाला दक्तान दाबी मानाला वर कटे आरीच तन केला पाटी वर गाव गातला राजाने डाव वळखला वगन खेळ केल मारण्याला फाडिले त्या चौदराला कोथळा बाहेर काढला जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शुभावरती वार करण्याला रोखून हात उचलला शुभान वार झेलला आता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, जी प्राण वाचला जी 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 जी, जी, जी दन्य दन्य शिवाजी शुर आ, आ, आ ए, धन्य धन्य शिवाजी शूर धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी बाजूनी पाणी दृष्ट मुघलास बाजूनी पाणी स्वराज्यात साईटलास कीर्तीचा डंका बिडे गगनासजी जी जी कीर्तीचा डंका बिडे गगनासजी जी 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय